जय शिवराय भावांनो, मी तुमचाच मित्र सागर कोलते. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, आज काही आपण कविता करणार नाही. आजचा व्हिडिओ जरा वेगळाच आहे. आतापर्यंत आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यावरचे व्हिडिओ बनवत आलो आणि व्हिडिओ बनवत असताना खूप अडचणी आल्या आणि आपण त्या अडचणीला सामोरं सुद्धा गेलो आणि व्हिडिओ बनवत असताना मला भरभरून सुद्धा प्रेम भेटलं. त्याबद्दल सर्व बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. सांगण्याचा मुद्दा एवढाच आणि व्हिडिओ काढण्याचा मुद्दा एवढाच. भावांनो, काय मित्रांच्या कमेंट होत्या आणि काय मित्रांनी फोन करून सुद्धा सांगितलं, भावा एखादं गाणं आपलं झालंच पाहिजे आणि गाणं थोडं वेगळ्या टाईपचं झालं पाहिजे. तर ह्या विषयाला सोडून वेगळ्या विषयाकडे जाणं हे थोडं कठीण होतं, पण सगळ्यांच्या खातीर आणि सगळ्यांच्या भावनांचा आदर ठेवून आपण एक लवगीत बनवलं आणि त्या गीताची बोल आहे साजनी I love you. हे गाणं आपण मी स्वतः हे गाणं लिहिलं आणि माझ्या मित्राने हे गाणं गायलं. तुम्ही आतापर्यंत मला जे प्रेम दिलं तेच प्रेम तुम्ही ह्या गाण्याला द्यावं हीच हात जोडून नम्र विनंती आहे. आणि त्या गाण्याची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, ती लिंकवर जाऊन तुम्ही ते गाणं नक्की बघा. आता फक्त ते गाणं आपण ॲडिओ सोडलेलं आहे, व्हिडिओ गाणं आपण चार मेला या गाण्याची शूट होणार आहे. तर भावांनो, पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, जसं तुम्ही मला पहिलं प्रेम दिलं तसंच प्रेम तुम्ही आता पण द्या, हीच हात जोडून नम्र विनंती आहे. आपण जे गाणं काढतो ते आपल्या मनाने काढतो. आपण गाण्यातून आपण कोणच्या भावना अजिबात दुखत नाही आणि जे काय जे असन, जे लवगीत असन, शाडगीत असन, याचा आणि आपला दूर दूरपर्यंत काही संबंध नसतो. पण ट्रेंडिंगला काय चालू आहे हे पाहून आपण हे गाणं काढलेलं आहे. त्यामुळे या गाण्याला वितर्क तर्क काही लावू नका आणि गाणं शेवटपर्यंत पहा. मी खाली लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे, गाणं शेवटपर्यंत पहा आणि कसं वाटलं गाणं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.